पुणे इथल्या हॉटेल तारवडे क्लार्क्स इन, शिरोळे रोड, शिवाजीनगर, पुणे इथं आयोजित गव्हर्नर्स अवॉर्ड 2025 सन्मान सोहळ्यात कागल नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अजय रवींद्र पाटणकर यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले. नवभारत समूहाच्या मराठी दैनिक नवराष्ट्रतर्फे आयोजित या सोहळ्यात पाटणकर यांनी नगरपालिका क्षेत्रात दिलेल्या योगदानाला गौरवण्यात आले. गव्हर्नर्स अवॉर्ड 2025 सन्मान सोहळ्यात कागल नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय रवींद्र पाटणकर यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले. नवभारत समूहाच्या मराठी दैनिक नवराष्ट्रतर्फे आयोजित या सोहळ्यात पाटणकर यांनी नगरपालिका क्षेत्रात दिलेल्या योगदानाला गौरवण्यात आले. पुरस्कार केवळ एक सन्मान नसून नगरपालिका क्षेत्रात निष्ठेनं कार्यरत असलेल्या व्यक्तींच्या मेहनतीला ऊर्जा देण्यासाठी दैनिक नवराष्ट्रचा हा एक प्रयत्न आहे. पाटणकर यांच्या कार्यामुळं नगरपालिका क्षेत्राच्या प्रगतीत मोलाची भूमिका बजावली गेली आहे, असंही वरळेकर यांनी नमूद केलंय. नवराष्ट्र समूहाचे आभार मानत हा पुरस्कार आपल्याला पुढील कार्यासाठी प्रोत्साहन देईल, अशी भावना पाटणकर यांनी व्यक्त केली आहे. या सोहळ्याला अनेक मान्यवर आणि नगरपालिका क्षेत्रातील अधिकारी उपस्थित होते. नवराष्ट्रच्या कोल्हापूर जिल्हा आवृत्ती प्रमुख दीपक घाटगे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबाबत महत्त्वाची भूमिका बजावली आहे.